नमस्कार अंगणवाडी ताई. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबतचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने आपल्या अंगणवाडी ताईंना ही भाऊबीजची भेट दिलेली आहे. किती रुपयांची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर बघा, महाराष्ट्र शासनाचा हा GR बघा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग संदर्भ दिले आहे तुम्हाला. त्यानंतर प्रस्तावना बघा बरं. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. लक्षात घ्या, विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय करण्यात आला आहे बघा बरं. एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 25-26 या आर्थिक वर्षात प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहे. अभिनंदन ताई तुमचं सर्वांचं. आता मदतनीस असो किंवा सेविका असो, प्रत्येकांना 2000 रुपये भाऊबीज भेट तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून यासाठी होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी क्रमांक त्यांनी दिलेली आहे. त्यासाठी त्यांना किती खर्च येतो बघा बरं. 40.6130 कोटी अक्षरी रुपये बघा, 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपये फक्त इथं निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आपल्या सर्वांना, आपले मदतनीस असो किंवा सेविका असो, या दोघांनाही प्रत्येकी 2-2 हजार रुपये भाऊबीजची भेट मिळणार आहे. चला तर मग आनंद उत्सव साजरा करूया. आपल्या मानधनामध्ये वाढ वाढ नाही म्हणता येत, पण एक आपल्याला फुल ना फुलाची पाकळी शासनाने आपल्याला दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.